Dharashiv दगडफेक प्रकरणी दोनशे जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहे. दोन्ही गटातील वाद निवळला आहे. या प्रकरणी पोलिसांकडून आता कारवाई होते. Dharashiv दगडफेक प्रकरणी दोनशे जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले. Dharashiv शहरातील दोन गटातील दगडफेक प्रकरणी दोनशे जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले.
काल Dharashiv शहरामध्ये दोन गटात काही तात्कालिक कारणावरून कायदा व सुव्यवस्थेचा एक प्रश्न निर्माण झाला होता, परंतु पोलिसांच्या तात्काळ हस्तक्षेपानंतर प्रश्न त्याच ठिकाणी निवळला आहे. यामध्ये पोलिसांकडून फिर्याद दिली असून दोन्ही गटातील साधारणपणे दीडशे ते दोनशे ज्ञात अज्ञात लोकांवर, इसमांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पूर्ण परिस्थिती पूर्णपणे नियंत्रणात आहे.
सोमवारी सायंकाळच्या सुमारास Dharashiv शहरातील गणेशनगर भागात दोन गटांमध्ये दगडफेक झाली होती. दगडफेकीनंतर तात्काळ पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते आणि त्यानंतर पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणली होती. आज सकाळपासून या Dharashiv शहरातील गणेशनगर भागातील वाहतूक जी आहे ती सुरळीत झालेली आहे. परिस्थिती पूर्णपणे पूर्वपदावर येत आहे. तर दोन्ही गटातील वाद आता पूर्णपणे निवळलेला पाहायला मिळत आहे. तर Dharashiv पोलिसांकडून या परिसरामध्ये रूट मार्च देखील काढण्यात आलेला आहे. तर एकूण परिस्थिती पाहिली तर अशा प्रकारे वाहतूक जी आहे ती सुरळीत झाली असून इथली परिस्थिती जी आहे ती पूर्णपणे पूर्वपदावर येते आणि पूर्णपणे परिस्थिती देखील नियंत्रणात आलेली पाहायला मिळते. उदय साबळे पाटील, Jai Maharashtra News, गणेशनगर, Dharashiv.